अगदी recently World Mental Health Day साजरा करण्यात आला. पण खरं सांगायचं तर मानसिक आरोग्य हा फक्त एका दिवसाचा विषय नाहीये, तो आपल्या प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक क्षणाचा भाग आहे. आपण रोज शरीराची काळजी घेतो, व्यायाम करतो, आरोग्यदायी अन्न खातो, पण मनाची काळजी घेणं आपण विसरून जातो. कधी कधी मन इतकं थकलेलं असतं की शब्द सापडत नाहीत, भावना गोंधळतात आणि चेहऱ्यावरचं हसू देखील खोटं वाटायला लागतं. पण लक्षात ठेवा, it's okay to not be okay. मन थकलेलं असलं तरी ते उपचार घेऊ शकतं, ते पुन्हा शांत, स्थिर आणि आनंदी होऊ शकतं. मेंटल हेल्थ म्हणजे फक्त डिप्रेशन नसतं, ते म्हणजे आपल्या मनाचं संतुलन, भावना समजून घेणं, स्वतःशी संवाद साधणं आणि स्वतःला स्वीकारणं. जेव्हा आपण स्वतःशी माइंडफुल होतो, आपल्या श्वासाकडे, आपल्या भावनांकडे लक्ष देतो, तेव्हाच हीलिंग प्रोसेस ही सुरू होते. Mindfulness म्हणजे वर्तमान क्षणात जगणं, भूतकाळातील पश्चाताप आणि भविष्याच्या भीतीतून स्वतःला मुक्त करणं. जेव्हा आपण वर्तमानात असतो तेव्हा आपण शांत असतो आणि जेव्हा आपण शांत असतो तेव्हाच आपण शक्तिशाली असतो. आजच्या दिवशी स्वतःशी एक वचन, प्रॉमिस देऊयात की मी माझ्या मनाची काळजी घेईन, मी स्वतःला वेळ देईन, मी माझ्या मनावर प्रेम करीन. कारण जेव्हा मन शांत असतं तेव्हा प्रत्येक क्षेत्रात समृद्धी, प्रेम आणि आनंद आपोआप वाढतो. Remember, peace of mind is the real wealth and you deserve to live and stress free and disease free life. Thank you everyone. Stay calm, stay mindful, stay happy with love and light.